परळीतील सरपंच आंधळे हत्या प्रकरणात मोठी अपडेट. आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी. बबन गीतेंचा अजूनही तपास नाही. नागपुरातील हिट अँड रन प्रकरण, आरोपी रितू दिनेश मालूचे पोलिसांसमोर आत्मसमर्पण. मुंबईत ठाकरेंचे शिलेदार विजयी. पदवीधरमधून अनिल परब तर शिक्षकमधून अभ्यंकर. भाजपचे निरंजन डावखरे यांनी कोकणचा गड राखला. विठू नामाच्या गजरात वारकऱ्यांची मेट्रो सफर. श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ ट्रस्टतर्फे आयोजन. शंभराहून अधिक वारकऱ्यांचा सहभाग. जगद्गुरू तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे फडणवीसांनी घेतले दर्शन. लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांनी लष्कराच्या दक्षिण विभागाचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. मेट्रो स्थानकात प्रवाशाचा मृत्यू. सरकत्या जिन्यावरून उतरताना घटना. पोलीस सीसीटीव्ही फुटेजमध्ये तपासणार. अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात कारवाई. अतिक्रमण निर्मूलनासाठी लहान आकाराची वाहने घ्यावी, महापालिका आयुक्तांचे आदेश. अल्पवयीन मुलीच्या घरात शिरून अत्याचार, आरोपीला अटक. आरोपी विरोधात घरात जबरदस्तीने घुसणे, धमकावणे, बलात्कार व पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. देवनारमधील दफनभूमीचे काम डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करा, उच्च न्यायालयाचे महापालिकेला आदेश. वोट जिहादची जीत म्हणजे ठाकरे सेनेची जीत, भाजप नेते किरीट सोमय्या यांचा गंभीर आरोप. मविआचे उमेदवार कसे जिंकले यांचे गणित मांडले. जुलैमध्ये देशात एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज. जूनमध्ये दहा पूर्णांक नऊ टक्के कमी पाऊस झाला. एकशे तेवीस वर्षांनंतर उत्तर भारतातील सर्वात उष्ण महिना. रहिवासी चिंतातूर. आठशे घरे, दोन शाळा, मशीद, मनपा आरोग्य केंद्र, ती जमीन आता सरकारने ठरवली शत्रू संपत्ती. न्यायमूर्तीच्या नेमणुका, बदल्या हा सत्ताधाऱ्यांचा राजकीय खेळ. रोकडे यांना त्याच खेळातले प्यादे बनवले काय, ठाकरे गटाचा घणाघात. राज्यात पावसाचा जोर वाढणार. मुंबईसह विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा. संभाजीनगरमध्ये पावसाचा अलर्ट.
रशीदला मिळाली शपथेची परवानगी, अमृतपालचे काय होणार? साठ दिवसात शपथ न घेतल्यास जाऊ शकते सदस्यत्व, वकील म्हणाले सुप्रीम कोर्टात जाणार. नाशिक शिक्षक मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांचा विजय, ठाकरे गटाला मोठा धक्का, चोवीस तासानंतर निकाल हाती आला. मानहानी प्रकरणी मेधा पाटकर यांना पाच महिने कारावासाची शिक्षा, दिल्ली नायब राज्यपालांची केस, दहा लाख दंड. ही नीट क्लीन आहे, सीबीआय आता पेपर फोडणाऱ्यांचे नातेवाईक, खाते, संपत्ती तपासणार, बिहारमध्ये तेरा आरोपींची कसून चौकशी. दुर्दैवी घटना, चालत्या कारने रस्त्यावर अचानक घेतला पेट, कार जळून खाक, जीवितहानी नाही, केज कळंब मार्गावरील घटना.